नाही ना, आता सध्याच्या परिस्थितीत तर कारखान्याला एक शेतकरी ऊस कोण द्यायला तयार होणार नाही.
मल्टीस्टेटचं चालू असल्यामुळं कोर्टामध्ये तारखा चालू आहेत. त्या कशाच्या तारखा चालू आहेत? मल्टीस्टेट हा त्यांनी केलेलाच आहे.
विशेष सभा सूचना आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की जी सभा आहे ती त्याच्यामध्ये तहकूब झाली कुठल्या विचारात किंवा निर्णयार्थ, तर ती सभा पाच तारखेला म्हणजे पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता.
आणि काय केलेला ऊस बाहेरच्या कारखान्याला घालतो आणि ती भीमाचं कौतुक करतो. ही त्यांची या चार
गुळाच्या कारखान्यावरती नेमकं काय होतं गुळाच्या कारखान्याविषयी?
गुळाच्या कारखान्यासाठी
ड्रेनेज बुकात ह्या चेअरमन नोंद केलेली आहे.
सगळे हे कल उचला तर कोल्हापूरला न्यायचं.
बरं.
जी त्यांची बगलबच्ची जी आहे ती पळूज मधली.
जमतं का तुम्हाला ऑनलाईन मीटिंग जॉईन करायला?
ऑनलाईन मीटिंग जमत नाही.
ठराविक लोकांची नावं काढून त्या लोकांचे पैसे त्यांनी खात्यावर जमा केलेले आहेत.
सगळ्या पूर्ण लोकांची देणी झाली.
पूर्ण लोकांची देणे दिलेले नाहीत.
तो तुम्ही जे आज पळवाट करताय, रेडा आजारी आणि पखालीला जे इंजेक्शन देताय.
मीटिंग कॅन्सल करून रद्द करून त्यांना पुढे चार दोन दिवसांनी घेता आली असती.
चोराचा बाजार सगळा.
बरं, कोण करतंय?
एखाद्या वेळेस त्यांच्या वरल्या काळात अशीच एका सभेत दगडफेक झाली.
पण इथं काय तर वरद असल्यामुळे हे सगळं आंधळ व्यवहार चालू आहे.
सहकारी साखर कारखान्याची जी वार्षिक सर्वसाधारण जी सभा होती ती मात्र अचानकपणे एक मेसेज देखील पसरवण्यात आला. त्या मेसेज असा होता की ती वार्षिक सभा ही ऑनलाईन घेण्यात आली आणि त्याचं कारण असं सांगितलं की ती पावसाच्या व्या- पावसाच्या अनुषंगाने ती ऑनलाईन घेण्यात आले. आता माझ्यासोबत काही भीमा सहकारी साखर कारखान्याचे जे सभासद आहेत ते आपल्यासोबत आहेत. अ, बाबा, नाव काय आपलं?
तानाजी चंद्रकांत पवार.
काय आता वार्षिक सभाची काय सभा जी होती वार्षिक, आता ती ऑनलाईन घेण्यात आले, कशामुळे घेण्यात आले असं वाटतंय?
ही सकाळी आम्ही सोलापूर आकाशवाणीच्या बातम्या ऐकल्यानंतर आम्हाला कळलं ऑनलाईन सभा घेण्यात आलेली आहे.
हा.
ह्याच्या अगोदर असे ह्याच्या अगोदर दोन तीन चेअरमन झाले, पण कधीच इतिहासात ग्रीनेज बुकात ह्या चेअरमन नोंद केलेली आहे. कुठल्याही सहकार संस्थेची ऑनलाईन सभा घेतलेली नाही.
हा. कशामुळं घेण्यात आले? आता ऑनलाईन घेत त्यांनी पावसाचं कारण सांगितलं, नेमकं काय कारण असू शकतं? नेमकं?
कारण त्यांनी पावसाच फक्त सांगितलेलं आहे, कारण पण ह्याला वेगळंच आहे. जनतेपुढं याचं काय कारण?
हा.
बाबा गाळप किती झाले, लोकांचं अजून बरंच पेमेंट राहिलेलं आहे. ह्या धबधब्या लोक प्रतिकार शक्ती वाढवतील का? एखाद्या वेळेस त्यांच्या वरल्या काळात अशीच एका सभेत दगडफेक झाली, ह्या भीतीपोटी पण त्यांनी ऑनलाईन सभा घेण्यात आलेली आहे.
म्हणजे हे कधी दगडफेक कधी झालेली होती?
पाठीमागच्या पंधरा वीस वर्षापूर्वी.
ती कशामुळे झाली होती?
हे असंच वागणुकीमुळे मनमानी कारभार.
हा.
तीस वर्षापूर्वी मनमानी कारभार, कामगाराचं देणं दिलं नाही, बाप बारा मनाची पाळी आली सध्या.
बर.
हा, ह्याच्यापेक्षा पण चिरंजीव नाव हे करून ठेवलेलं आहे.
काय वाटतं एकंदरीत आता जो कारखाना आहे तो आता गेल्या वेळेस बहात्तर हजार टन गाळप केलता, आता सध्याची परिस्थिती काय आणि किती गाळप होईल असं वाटतं तुम्हाला आता?
नाही ना, आता सध्याच्या परिस्थितीत तर कारखान्याला एक शेतकरी ऊस कोण द्यायला तयार होणार नाही. हे कोणतर राजू बाबरासारखा एखादा बगल बच्चा बोलतो एक आणि त्याने काय केलेला ऊस बाहेरच्या कारखान्याला घालतो आणि ती भीमाचं कौतुक करतो. ही त्यांची या चार पाच लोकांची परिस्थिती आहे. ऊस यांची भीमाला कोणाचीच नाही. ऊस गोरगरिबाची नेते. आता गेल्या वर्षी ऊस नेलेला अजून त्यांनी पेमेंट दिलेला नाही.
त्यांनी काल सांगितलं की अं, मी आता पे- देणे पूर्णपणे दिले असेल. आता काय किती लोकांची देणे असं कोण तुम्हाला वाटतं आता आतापर्यंत?
ठराविक लोकांची नावं काढून त्या लोकांचे पैसे त्यांनी खात्यावर जमा केलेले आहेत.
सगळ्या पूर्ण लोकांची देणी झाली.
पूर्ण लोकांची देणे दिलेले नाहीत.
सध्या तरी आता बर, माझ्यासोबत ज्येष्ठ आहेत बाबा.
आता सध्या तरी.
यापूर्वी देखील तुम्ही भीमाचा कारभार पाहिला होता, त्यावेळेचा कारभार आणि आताचा कारभार काय फरक वाटतो आपणाला?
त्यावेळेला ज्या वेळेला आम्ही कारभारात होतो त्यावेळेला आम्ही लोकांचा कारखाना म्हणून तिथं विश्वस्त म्हणून काम करून जेवढं लोकांना सहकार्य करता येईल, जेवढा लोकांचा फायदा होईल तेवढंच आम्ही अगदी डोळ्यासमोर ठेवून त्या कारखान्याचा कारभार, माननीय सुधाकर मालक असतील, राजन पाटील असतील, आम्ही असं आम्ही सिनियर होतो.
हा. हा. हा हा हा
पण प्रत्येक वेळेला लोकांना कसा आपल्याला जास्तीत जास्त मोबदला देता येईल, शेतकऱ्याचं प्रपंच कसं सुखानं चालतील, हा एक दृष्टिकोन डोळ्यासमोर होऊनच पूर्वी कारभार होता.
हा
आता काय, आता सगळं गडपशाही आहे.
गेला आता मी पाहिलं गेल्या काही दिवसा पंधरा दिवसांपूर्वी आपल्या वयाचे कामगार होते ते सुद्धा कुठेतरी दोष देत होते आणि त्यांचं प्रायव्हेट फंड असेल, त्यांचं अजूनही कामगाराचा छत्तीस छत्तीस महिन्याचा पगार दिला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, हे बरोबर आहे ना. प्रॉव्हिडंट फंडाची जर जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे पाच पन्नास महिन्याचा प्रॉव्हिडंट फंड अजून दिला नाही.
हा.
किती आहे प्रॉव्हिडंट फंड? अडुसष्ट महिने, म्हणजे अडुसष्ट महिने म्हणजे किती, पाच वर्ष झालं त्या कामगाराचा प्रॉव्हिडंट फंडच अजून त्यांनी भरलेला नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे हे राजकारण आहे, कारण ह्याला पांघरू घालणारं कोण तर आहे.
बर.
कारण प्रॉव्हिडंट फंडाचा नियम असा आहे, जर प्रॉव्हिडंट फंड मुदतीत नाही भरला तर त्या एम डीवर किंवा त्या संचालक मंडळावर गुन्हा दाखल होतो.
हा. हा. हा.
पण इथं काय तर वरद असल्यामुळे हे सगळं आंधळ व्यवहार चालू आहे. कारण आमच्या काळ काळात कधी प्रॉव्हिडंट फंड महिन्याच्या महिन्याला आम्ही भरत होतो, कामगाराचे पगार महिन्याला देत होतो.
हा. हम्म.
एवढंच काय, पण वर्षातून दोन वेळा हंगामाच्या स शेवटली बक्षीस म्हणून आम्ही महिना महिन्याचा पगार दिला आणि बोनसही तसाच चाळीस चाळीस पन्नास.
हा. कशा एवढी एवढी कारखान्याला गळती का लागली अशी?
एवढी कारखान्याला गळती म्हणजे त्याचा कारभार मनमानी आहे ना. लक्षात आलं का? भ्रष्टाचाराशिवाय एवढं खाली जातच नाही. कारण आमच्या अगोदरही असंच झालं होतं.
हा.
बाबा त्याचा म्हणजे आता चेअरमनचा आजोबा, त्यांनी सुद्धा असंच कारखान्यावर कर्ज केलं, कारखाना बंद पडला होता.
हा. हा.
त्यावेळेला त्यावेळेला बाबासाहेब क्षीरसागर असतील, शहाजीराव पाटील त्यावेळेला होते. मग असं त्यावेळेला नवीन बॉडी म्हणजे शासकीय बॉडी, वसंतदादानं यांची बॉडी डिझॉल्व्ह केली.
हा.
वसंतदादा मुख्यमंत्री होते त्यावेळेला हा भीमराव महाडिकाची जी संचालक मंडळ होतं ते बरखास्त केलं आणि प्रशासकीय मंडळ दिलं.
हा.
आणि त्या प्रशासकीय मंडळानं सभासद शेतकरी हा पुढं डोळ्यासमोर ठेवून त्याच्या भवितव्यासाठी व्यवस्थित कारभार केला. म्हणजे शून्य गाळप होत असणारा कारखाना जुलै महिन्यापर्यंत चालवला.
हा.
एवढं त्या कारखान्याची प्रगती त्यावेळेला आमच्या वेळेला झाली होती.
आता त्यांनी उद्या जी साधारण ती मीटिंग होती, वर्ष वार्षिक सर्वसाधारण मीटिंग होती किंवा सभा होती, ती आता त्यांनी ऑनलाईन घेतली. काय नेमकं उद्या असं होतं? आता हीच ऑनलाईन मीटिंग आपण पुढल्या आठवड्यात घेतली असतं, चाललं असतं, घेता आले असते?
ऑनलाईनचा विषयच नाही, ऑनलाईन घ्यायलाच नको होती.
हा.
कारण जरी कलेक्टरनं रेड अलर्ट दिला असला, घरातनं बाहेर पडू नका, तरी सुद्धा त्यांना ही मीटिंग कॅन्सल करून रद्द करून त्यांना पुढे चार दोन दिवसांनी घेता आली असती, किंवा तसं त्यांनी परिपत्रक काढायचं, बाबा ह्या पावसामुळं ह्या रेड अलर्टमुळं आपली जनरल सभा कॅन्सल करून आपण प- अमक्या तारखेला ही जनरल सभा घेऊ, असं त्यांनी जर म- प- परिपत्रक काढून सभा सभासदाला कळवायला कळवलं असतं तर ते योग्य झालं असतं ना.
हा. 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 बर. हा. बर. काय
कारण आता ऑनलाईनमध्ये कुणाला कळतच नाही. आता वास्तविक मलाच कळत नाही.
हा.
माझ्या खिशात जरी फोन असला तर आला आणि गेला, ती कुठं बटणं दाबायची, कुठं त्या लाईनवर यायचं, हे कुणाला कळतंय?
बर.
आता ह्या वीस हजार सभासद, किती सभासद असे आहेत की ज्याला ऑनलाईन कळतंय, आणि वीस हजाराचा ऑनलाईन ही किती वेळात घेणार ते?
बर. त्याचंही काय नाही, आता माझ्यासोबत आहेत सभासद आहेत का आपण?
सभासद नाही.
नाही.
हो, माझे वडील आई वडील सभासद आहे.
बर. बर, ये इकडे. तुम्ही आहेत का सभासद?
आहे की.
बर. मग आता काय जमतं का तुम्हाला ऑनलाईन मीटिंग जॉईन करायला?
मी नागनाथ भीमराव मोहिते. ऑनलाईन मीटिंग जमत नाही. माझं वय सत्तर असल्यामुळे मला ऑनलाईन मीटिंग करता येत नाही.
हा.
तरी ही चुकीची पद्धत आहे.
हा.
पहिले जसं गेल्या पंधरा वर्षामध्ये कैलास सुधाकर पंत परिचय मालकांच्या कारकिर्दामध्ये कारखान्याचे एकदम उज्ज्वल भवितव्य एकदम चांगलं होतं. सभासदाला जवळजवळ बारा तेरा
तरी बी चांगलं होतं, मग लोकांनी काच मग त्यांना असं त्यांच्यावरती सोपवलं
मतदान हे काय म्हणजे काय काय निसर्ग नियम आहे, सत्तेचा ब- सत्तांतर पाहिजे लोकांशीला.
बर.
त्यांनी गोड बोलले त्यामुळे लोकांनी सत्तांतर केलं, पण त्याचा पाक निराश झालेले आहे. कामगारांच्या पगाराने ती शेतकऱ्यांची बिलं नाही ती आता तर सध्या कामगारांना पूर्ण घरी पाठवलेलं आहे, कायम कामगारात सुद्धा. आणि म्हणे
काय भीमाची परिस्थिती पाहताय का आता काय वाटतं एकंदरीत? जरी सभासद तुमचे आई वडील जर असले तर तुम्ही असं नसले तर एकंदरीत आता काय वाटतं एकंदरीत?
बिघडले, बिघडले पूर्ण बिघडली परिस्थिती.
का, कशामुळं?
चोराचा बाजार सगळा.
बर, कोण करतंय?
ती काय सत्ताधारी पार्टी.
तुम्ही जाब विचारत नाही का?
जा विचार गेल तर मनमानी कारभार.
बर.
आज जवळजवळ किती लोक तरपडती, कामगार असतेली, हे असतेली, सगळे हे कल उचला तर कोल्हापुराला न्यायचं.
बर.
जी त्यांची बगलबच्ची जी आहे ती पुळूज मधली, त्यांना पाकिट दिली भुकती ती, दुसऱ्याला धंदाच नाही.
हा. बर. काल त्यांनी असं बी म्हटलंय की ते बहुतेक आता ते प्रश्न मी यांनाच विचारणार आहे.
होय.
आप्पा त्यांनी असंच म्हटलंय की त्यांनी काल एक एक माध्यमांसमोर त्यांनी असं दिलंय की गुळाच्या कारखान्यावरती नेमकं काय होतं गुळाच्या कारखान्याविषयी नेमकं?
गुळाच्या कारखान्यासाठी समाधान दादांनी पैसे जमा केले होते, परंतु ते पैसे त्यांनी काही दिवसानंतर कारखाना होत नाही म्हणल्यानंतर ते पैसे त्यांनी सगळा सर्व सभासदांना परत दिलेले आहेत.
त्यांनी तर म्हणतात असं की प्रत्येक गावातून आठ दहा हजार लोकांना गोळा केले पण ते अजून पैसे भेटले नाहीयेत.
नाही नाही.
समाधान शेळके आता माझ्यासोबत आहेत. काय त्यांचं म्हणणं आहे ते पैसे गोळा केले तुम्ही मात्र पैसे दिले नाहीयेत, असं काय?
खरं तर बघितलं तर त्यांनी कोणालाही माणसं माझ्याकडे ती पाठवावी आणि कोणा जर राहिला असेल ना जर चुकीनं तर मी पाठीमागे पण आपल्या माध्यमातून आव्हान केलंय.
हा. हा.
एवढ्या त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या विषयावर नाही बोललो, त्या विषयावर नाही बोललो, कुठलीही यादी मला त्यांनी द्यावी आणि त्यांचं कोणाचं पैसे कोणा एक रो नजर चुकीने जरी राहिला असेल आजही मी द्यायला तयार आहे. त्यावेळेस बी मी आव्हान केले, परंतु तुम्ही जे आज पळवाट काढताय, रेडा आजारी आणि पखालीला जे इंजेक्शन देताय, मुद्दा हा तुमच्या कुठला चाललाय शेतकरी. तसे आम्ही किती लोक पाठवू की आम्ही किती तुमच्याकडं कामगार पाठवू? खरी परिस्थिती काय आहे, वस्तुस्थिती काय आहे? आता ठीक आहे, त्यांना त्या त्यांना आदेश आला असेल, त्यांच्या त्यांना एक आदेश आला असेल की बाबा कुठला तरी एखादा मुद्दा उकरून काढा आणि त्या विषयावर बोला, पण
म्हणजे आता सध्या तर कुणाचे पैसे आता शिल्लक नाहीयेत
अजिबात नाही. आणि आम्ही स्वाभिमानी माणसं आहे, आम्ही असं नाही की कोणाचं तर दोन पैसे घ्यावं हे आमचं पहिल्यापासून स्वभावच नाही. तरी पण मी पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान करेन, परंतु तुम्ही मूळ मुद्दा सोडून ज्या विधेयक कामासाठी तुम्ही चर्चा करताय त्याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे.
गेली सात आठ महिने तुम्ही कोर्टामध्ये लढा देत आहे, काय त्या कोर्टामध्ये नेमकी अजून देखील आता ती बाहेर आली नाहीये किंवा त्यांनी देखील आता सांगितलं नाही, कोर्टामध्ये काय घडू शकतं नेमकं?
निकाल हा शेतकऱ्याचा विषय आहे, निकाल हा सभासदाचा विषय आहे. मी वारंवार तुम्हाला सांगितले, शंभर टक्के हा निकाल शेतकऱ्याचा भीमा कारखान्याचाच विजय होणार. आणि मी आज तुम्हाला दाव्यासहित सांगतो, शंभर टक्के ह्या सगळ्या गोष्टीला न्याय मिळण्याकरता हा सगळ्यांनी लढा उभा केलेला आहे. आज एवढी मोठी उद्याच्या सभेला किमान चार ते पाच हजार लोक हजर राहणार असं आम्हाला सुद्धा वाटत होतं आणि तशी परिस्थिती आहे. त्या कारणानं सुद्धा एखाद्या रोज मिटिंग काय असेल केली असावी असं आम्हाला शंका वाटायला लागली.
ही मीटिंग पुढे घेतली जाऊ शकली असती,
घ्यायलाच पाहिजे. आमचं तर म्हणणं आहे की लोकांना कळलं पाहिजे, दूध का दूध पाणी ते पाणी. आणि तुम्ही आदरणीय चेअरमन साहेबांनी मला वाटतं सांगितलंय की जर ह्या ही सभा कुठल्या कारणास्तव रद्द झाली तर पाच तारखेला परत सभा घेऊ, तर मग ऑनलाईन घ्यायचं काही कारणच नाही.
हा काय याच्यामध्ये कुठलं
शंभर टक्के त्यांनी लिहिलेलं आहे, त्यांनीच पाठवलेली नोटीस आहे.
नोटीस आहे तिने पाठवलेली. खरं तर हे विशेष सभा सूचना आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की जी सभा आहे ती त्याच्यामध्ये तहकूब झाली कुठल्या विचारात किंवा निर्णयार्थ, तर ती सभा पाच तारखेला म्हणजे पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता घेण्यात येईल अशी देखील त्या सूचनेमध्ये त्यांनी नमूद केलं आहे. मात्र ती सभा आता पाच तारखेला न होता त्याच दिवशी म्हणजे उद्याच होणार आहे आणि ती ऑनलाईन या पद्धतीने होणार आहे. आणि त्या पद्धतीने तब्बल वीस हजारच्या आसपास सभासद असतील, त्या कित्येक सभासदांकडे मोबाईल आहेत की नाही याची देखील आता माहिती नाही. आणि ज्यांच्याकडे आहे त्यांना ऑनलाईन मध्ये त्या नेमके म्हणजे त्यांच्याकडे एक विशेष ऍपमध्ये असेल, त्या ऍपमध्ये खरं त्यांना बोलता येईल का त्या माध्यमातून किंवा चेअरमनला जाब विचारता येईल का? आपण आता मल्टीस्टेटच्या ज्या चालू आहेत ते सत्य आहेत, कारण कालच त्यांनी सांगितले की मल्टीस्टेट आता खाजगी नाहीये म्हणतात, पण नेमकं काय आहे मध्ये?
मल्टीस्टेटचं चालू असल्यामुळं कोर्टामध्ये तारखा चालू आहेत. त्या कशाच्या तारखा चालू आहेत?
हा
मल्टीस्टेट हा त्यांनी केलेलाच आहे.
हा
परंतु हे कोर्टामध्ये घातल्यामुळं सध्या ते तूर्त थांबलेलं आहे. स्थगिती त्याला मिळेल असं वाटतंय आम्हाला.
काय वाटेल एकंदरीत कोर्टाकडनं न्यायाच्या बाजूने आपण आता काय अपेक्षा आहे आपल्याला, नेमकं काय होईल?
आमचा न्यायदेवतेवरती विश्वास आहे. न्यायदेवता ही नक्की भीमा सहकारी साखर कारखान्याच्या सभासदाच्या बाजूने निकाल देतील ही आम्हाला खात्री आहे.
आता आपण सभासद आहात, काय वाटतं एकंदरीत आता त्यांच्या हातात सत्ता आहे किंवा त्यांच्या हातात कारखाना आहे, कुठेतरी आपणाला असं वाटतं की बाबा जे झालं ते चुकी झालं असं वाटलं असं वाटतं?
शंभर टक्के सभासदाच्या आमच्या म्हणण्याप्रमाणे चुकीचा त्याने निर्णय घेत केलेला आहे.
पुढली निवडणूक होईल असं वाटतं?
काय न्यायदेवतेने जर न्याय सभासदाच्या म्हणण्यानुसार दिला तर शंभर टक्के निवडणूक होऊ शकते.
बाप्पा, मल्टीस्टेट आता मल्टीस्टेट होत आहे एकंदरीत, आता ते चर्चा आहेत एकंदरीत, आता ह्यांनी सुद्धा आता मल्टीस्टेट होतं म्हणून त्यांनी सुद्धा दावा दाखल केलेला आहे. कशा पद्धतीने हा कारखाना मग आता चालू?
आता ते मल्टीस्टेट म्हणून दा दाखल, आता मल्टीस्टेट म्हणजे कोऑपरेटिव्ह, पण कायदा हा केंद्र सरकारच्या का का अंडर तो मल्टीस्टेट येतो.
हा. हा.
आता सध्याच्या परिस्थितीला कोऑपरेटिव्ह असताना मर्यादा मोहोळ पंढरपूर मर्यादित कशाची
म्हणजे याची निवडणूक होणारच नाहीये, म्हणजे मल्टीस्टेट झाल्यानंतर
मल्टीस्टेट झाल्यानंतर निवडणूक होईल की, पण काय होईल आता मला तुम्ही सांगा, ह्या परिस्थितीमध्ये हा लिमिटेड काय आहे मोहोळ पंढरपूर मंगळवेढा, आणि आता मागच्याच इलेक्शनमध्ये काय झालं तर जवळजवळ दोन अडीच हजार सभासद त्यांनी कोल्हापूरची केली ऑन लिगल.
हा हा हा
आता मल्टीस्टेट केल्यावर म्हणल्यावर ऑल इंडियातली कुठलीही सभासद करेल
म्हणजे क्षेत्रपुरतं मर्यादित, कारखान्याच्या क्षेत्रापुरतं मर्यादित सभासद होणं हे गरजेचं होतं तेवढं.
गरजेचं.
आता मात्र आता ऑल इंडिया कुठलीही सभासद करता येत. बरं, माझ्यासोबत काय सभासद आहेत, नाव काय आपलं? काल ज्या पद्धतीने टीका होत आहेत एकमेकाला, असं की अगदी खालच्या पातळीवरती टीका झालेल्या माध्यमासमोर पाहिलं, काय सांगू शकतात आमच्या माध्यमातून त्यांना?
माझं नाव बाळासाहेब भास्कर लोकरे, मी सुस्ते इथून ऊस उत्पादक सभासद आहे. मूळ विषय बाजूला ठेवला, टीका टिप्पणी करायची काय गरज नव्हती. जे समाधानदादा शेळके यांच्यावर जे आरोप केले ते ते त्यांच्या संदर्भात वैयक्तिक आरोप आहेत त्यांचे. ते त्यांनी कारखान्याच्या मिटिंगचा आहे त्याचा काय संबंध आहे त्यात? आणि कारखान्याची मिटिंग माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी पावसाच्या रे रेड अलर्टमुळे ऑनलाईन घ्या असं सांगितलेलं नाही. फक्त सभासदांना बाहेर पडू नका, म्हणजे जिल्ह्यातल्या नागरिकांना सब पावसामुळं काही अगोदरच सीनेच्या महापुरामुळे घोटाळा झालेला आहे सगळा एवढा मोठा, त्यामुळे उद्या काही भविष्यात घडू नये म्हणून जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं होतं ती सभा, पण त्यांनी ऑनलाईन घ्या असं कुठं सांगितलेलं नव्हतं. माननीय चेअरमन साहेबांनी अचानक आज सकाळी सोलापूर दिनांकमध्ये आम्हाला समजलं की सभा ऑनलाईन होणार आहे. वास्तविक त्यांनी त्यांच्या जनरल मिटिंगच्या नोटीसमध्ये नमूद केले की जर काही कारणानं ही सभा रद्द झाली तर ती सभा पाच तारखेला कार्यस्थळावर घेण्यात येईल.
त्यानुसार त्यांनी पावसाचा अलर्ट होता तर ती पाच तारखेला घ्यायला पाहिजे होती सभासदांनी.
आता सध्या उपोषण कर उपोषण देखील ज्यावेळी अगोदर झाले होते कामगारांचे, कामगारांना न्याय मिळेल असं वाटतंय?
निश्चितपणे मिळेल, न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे.
कशा कशा पद्धतीने?
त्यांच्यावर अन्याय झाले, त्यांचे पेमेंट झालेले नाहीत, प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे भरले नाही, काही कर्मचारी तर आता मयत झाले, इतकी आवड वाईट वाईट अवस्था झाली तिथं त्या लोकांची. त्याच्यामुळे
काय म्हणता आबा, एकंदरीत आता कामगारांना न्याय मिळेल असं वाटतंय?
शंभर टक्के न्याय मिळणार, थोडासा उशीर लागेल परंतु शंभर टक्के त्यांना न्याय मिळणार आणि त्यांचे पैसे द्यावेच लागणार.
काय म्हणता मल्टीस्टेटचं काय म्हणता उद्या काय?
आता जे तुम्ही म्हणला मल्टीस्टेट होईल का ना होईल का, कारण दोन हजार चौदा साली महाराष्ट्र शासनाने एक कायदा केलाय, त्याच्यामध्ये अकरा अटीचं पालन करायचं आहे. एकाही अटीचं पालन ह्या संदर्भात झालेलं नाही.
ते मल्टीस्टेट होण्यापूर्वी अगोदर ऊसाची एफ आर पी रक्कम असेल किंवा कारखान्यावरती जे देणे आहे ती पूर्णपणे नील पाहिजे असं देखील आहे.
त्याच्यामुळं सगळे सगळे जे देणे ते पूर्ण झालेले पाहिजे. आज सभासदाचे नाहीत, कर्मचारी नाहीत, बऱ्याच लोकांचे. आज तुम्ही जर तिथं जाऊन बघितलं, गेल्या सहा महिन्यापासून त्या कारखान्याची वीज तोडलेली आहे. एखादं निवेदन द्यायला गेलं तर जे इन्व्हर्ट करणारा क्लार्क आहे तो मोबाईलची टॉर्च लावून इन्व्हर्ट करून घेतो, सही करून देतो. इतकी वाईट अवस्था त्या कारखान्याची झालेली आहे.
किती रक्कम आहे ते द्यायची एम एस सी?
नाही, मला काय नक्की आकडे सांगता येणार नाहीत, परंतु ती कोट्टीत आहे रक्कम.
लक्ष देतील चेअरमन? हा चेअरमन आता लक्ष देतील का आता तरी येणाऱ्या काळात आता आता काही ऊस होणार
कुठले कसे त्याचं धाडस इकडं नाही म्हणून तर त्याने ऑनलाईन आपला ऑनलाईन जनरल सभा घ्यायचा निर्णय घेतलाय ना. सभासदासमोर यायचं त्यांना तोंडच राहिलं ना.
एकंदरीत आम्ही पाहतोय आमच्या माध्यमातून
भीमाच कडलं सांगतेत, इकडं आल्यानंतर कोल्हापूरचं सांगतेत, परंतु त्यांची रोजीरोटी सुद्धा भीमावरच चाललेली आहे आतापर्यंत, हे मला खात्रीशीर माहिती आहे.
गोकुळची निवडणूक बी त्यांनी लढवायचं म्हणतात की
नाही, गोकुळची निवडणूक लढवणार ना, पण कसं आहे माझ्या माहितीप्रमाणे आपल्यापेक्षा कोल्हापूरची जनता जी आहे ती जरा शार्प आहे, हुशार आहे.
हा बर
त्यांना माहिती आहे की कुणाला निवडून द्यायचं, कुणाला ह्याने जरी उभं राहायचं म्हणलं, आता गेल्या वेळेला त्यांचे पॅनल पाडलंच ना त्यांनी.
हा
हां, बंटी पाटील, हसन मुश्रीफ साहेब असतील. पण आता जरी इलेक्शन लागलं तर ती सुज्ञ जनता आहे, त्याच्यामुळे ती बरोबर काय करायचं ती करणार आहे.
बर
ती काय अशी इकडे जरा अजून अशिक्षित समाज जास्त आहे ना आपल्यापेक्षा.
बर
सांगली, कोल्हापूर इकडचा जरा सा शेतकरी जरा हुशार आहे, कारण ती दहा वर्ष आपल्या अगोदर आहे ती.
हा हा हा
आपला भाग दहा वर्षानं माग आहे.
एकंदरीत आता आपण जे पाहिलं तर सभासदांच्या म्हणण्यानुसार जी ऑनलाईन मिटिंग आहे ती न घेता जे पाच तारखेला सूचना देण्यात आली त्या पाच तारखेलाच होण्याचं असं यांचं म्हणणं आहे. पाहूया आता तरी चेअरमन हे सगळं पूर्ण प्रकार पाहिल्यानंतर चेअरमन लक्ष देतील का ते तेवढं देखील पाहणे गरजेचं असणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये कारखान्यामध्ये किती गाळप होईल, केव्हा ना कारखाना चालू होईल की नाही अशी देखील शंका आता सभासदांच्या मनामध्ये उपस्थित प्रश्न निर्माण राहिलेला आहे. कॅमेरामॅन अक्षय Bharat Shinde, news India Marathi, Mohol, Takali.